नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये उपराष्ट्रपतीची निवड कशी होते हे जाणून घेऊया. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते. त्यानंतर आता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या पदासाठी निवडणूक झाली आणि त्याचा निकाल त्याच दिवशी जाहीर झाला. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामुळे पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आणि त्यातील प्रक्रिया चर्चेत आली होती. उपराष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती, तर अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस होती. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कशी होते, या पदासाठी पात्रता काय असते आणि संख्याबळाचे गणित कसे काम करते हे समजून घेऊया. व्हिडिओमध्ये यापुढे उपराष्ट्रपतीची निवड कशी होते हे पाहूया. भारतीय राज्यघटनेतील कलम सहासष्टनुसार उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहातील सदस्याद्वारे केली जाते. या निवडणुकीला इलेक्टोरल कॉलेज असे म्हणतात, ज्यात लोकसभेतील पाचशे त्रेचाळीस आणि राज्यसभेतील दोनशे पंचेचाळीस असे सर्व एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी सदस्य मतदान करतात. विशेष म्हणजे या निवडणुकीत राज्य विधानसभेच्या सदस्याचा समावेश नसतो. ओके, तर यापुढे आपण त्याची मतदान पद्धत कशी असते हे पाहूया. तर यामध्ये उपराष्ट्रपती पदासाठी मतदान एकल संक्रमणीय मताच्या म्हणजेच सिंगल ट्रान्सफरेबल वोट आधारे अनुपातिक प्रतिनिधित्व प्रणालीनुसार म्हणजेच प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन सिस्टीमने होते. गोपनीय मतदान. आता याच्यामध्ये हे मतदान जे असते हे गोपनीय पद्धतीने केले जाते. यामध्ये अजून एक पॉइंट असतो, तो म्हणजे यामध्ये पक्षीय बंधन नाही. या निवडणुकीत कोणताही राजकीय पक्ष आपल्या सदस्यांना विशिष्ट उमेदवाराला मतदान करण्यासाठी व्हीप जारी करू शकत नाही. प्रत्येक सदस्याला स्वतःच्या आवडीनुसार मतदान करण्याचे स्वातंत्र्य असते. यापुढे उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी आणि पात्रता काय असते हे बघूया. पहिलं आहे नागरिकत्व. तर यामध्ये जो निवडणूक लढवणारा आहे तो भारताचा नागरिक असावा लागतो. दुसरे वय. उमेदवाराचे वय किमान पस्तीस वर्षे पूर्ण असावे लागते. तिसरं पात्रता. तो राज्यसभेचा सदस्य होण्यास पात्र असावा. आता यापुढे आपण विजयाचे संख्याबळ आणि त्याचे गणित हे बघूया. ठीक आहे. सध्याच्या परिस्थितीत ही निवडणूक एन डी एसाठी अत्यंत सोपी आहे, कारण संसदेतील त्यांचे संख्याबळ निर्णायक आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहातील एकूण सदस्यांची संख्या सातशे अठ्ठ्याऐंशी आहे. या निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी उमेदवाराला किमान तीनशे चौऱ्याण्णव मताची म्हणजेच पन्नास टक्के मताची आवश्यकता असते. सध्या एन डी एमध्ये लोकसभेत दोनशे त्र्याण्णव खासदार आणि राज्यसभेत एकशे एकोणतीस खासदार आहेत. त्यांचे एकूण संख्याबळ चारशे बावीस होते. त्यामुळे तीनशे चौऱ्याण्णव मताची आवश्यकता त्यांना पुरेपूर होते. म्हणून हे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक एन डी एसाठी सर्वात सोपी आहे.